स्तोत्रसंहिता एकशे आठ, शत्रूंविरुद्ध साहाय्याची याचना. संदर्भ स्तोत्र सत्तावन्न वचन सात ते अकरा व स्तोत्र साठ वचन पाच ते बारा. दाविदाचे संगीत स्तोत्र. एक हे देवा, माझे मन स्थिर आहे, मी गाईन, मी जीवेभावे स्तोत्र गाईन. दोन हे सतारी, हे वीणे, जागृत व्हा, मी प्रभातेला जागे करीन. तीन हे परमेश्वरा, लोकांमध्ये मी तुझे उपकार स्मरण करीन, राष्ट्रांमध्ये तुझी स्तोत्रे गाईन. चार कारण तुझी दया आकाशाहून उंच आहे व तुझे सत्य गगनापर्यंत आहे. पाच हे देवा, आकाशाहून तू उन्नत हो, तुझा गौरव सर्व पृथ्वीभर होवो. सहा तुझ्या प्रियजनांनी मुक्त व्हावे म्हणून तू आपल्या उजव्या हाताने त्यांचे तारण कर आणि आमचे ऐक. सात देव आपल्या पवित्रतेला अनुसरून म्हणाला, मी उल्हास पावेन, मी शखेम विभागीन व सुक्कोथाचे खोरे मोजून देईन. आठ गिलाद माझा आहे व मनश्शे माझा आहे, एफ्राईम माझे शिरस्त्राण आहे, यहुदा माझे राजवेत्र आहे. नऊ मवाब माझे स्नानाचे गंगाळ आहे, अदोमावर मी आपले पायतण फेकीन, पलेशेथाविषयी मी जयघोष करीन. दहा मला तटबंदीच्या नगरात कोण घेऊन जाईल? अदोमात मला कोण नेईल? अकरा हे देवा, तू आमचा त्याग केलास ना? हे देवा, तू आमच्या सैन्याबरोबर चालत नाहीस. बारा शत्रूंपासून तू आमची सुटका कर, कारण मनुष्याचे सहाय्य केवळ व्यर्थ आहे. तेरा देवाच्या सहाय्याने आम्ही पराक्रम करू, तोच आमच्या शत्रूंना तुडवून टाकील.